बऱ्याचदा लहान मुलांबरोबर मोठे माणसंसुद्धा दुधी भोपळा खायला नकारच देतात, परंतु आज आपण दुधी भोपळ्याचा असा भन्नाट प्रकार पाहणार आहोत, कुणाला समजणार सुद्धा नाही की हा नाश्ता जो आहे आपण दुधी भोपळ्यापासून बनवलेला आहे. एक दुधी भोपळा घेतला, त्यातला अर्धाच आपल्याला घ्यायचा आहे. साधारणतः 3 ते 4 जणांचा नाश्ता आपण तयार करत आहोत. त्याचे सालं काढायचं आहे. आता बरेच जण याचे सालंसुद्धा काढत नाही, तुम्ही सालं काढूनसुद्धा याला किसून घेऊ शकता किंवा सालं काढूनसुद्धा तुम्ही याला किसून घेऊ शकता. तर साधारणतः अर्धा दुधी भोपळा मी किसून घेतलेला आहे. त्यामध्ये मी इथे नाश्त्याचं जे प्रीमिक्स आहे ना ते टाकलेलं आहे. आता हे कसं करायचं ना याचा व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे, बघितला नसेल तर प्रोफाईलवरती जाऊन चेक करा. त्यात अर्धी वाटी दही, पाव वाटी पाणी टाकून हे आपल्याला 10 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. सकाळच्या घाईच्या वेळेमध्ये बनवणार असाल तर रेस्ट होण्यासाठी नाही ठेवलं तरीही चालेल. यामध्ये आपल्याला घरातले काही बेसिक मसाले टाकायचे आहे. त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद पावडर, धने जिरे पावडर, गरम मसाला, सोबतच इथे अजूनच पौष्टिक व्हावा ना याकरता मी काही भाज्यासुद्धा घातलेल्या आहे. त्यामध्ये कांदा, टोमॅटो, गाजर, सोबतच कोबी घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या भाज्या घातल्या ना तरीही चालेल. त्यानंतर पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. यावरतून थोडीशी तेलाची फोडणी घालून घेऊया. 2 चमचे तेल घेतलं, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि हिरवी मिरची कापून यामध्ये घातलेली आहे. आता हे मिश्रण जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल ना, थोडंफार पाणी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. जर तुमचं दही पातळ असेल तर पाणी टाकायची आवश्यकता लागत नाही. दह्याऐवजी ते तुम्ही ताक वापरलं ना तरीही चालेल. पाव चमचा इथे खाण्याचा सोडा घातला, पुन्हा एकदा एकजीव केलं. नॉनस्टिक पॅन घेतला, त्यावरती 2 चमचे तेल आणि पांढरे तीळ टाकले आणि संपूर्ण मिश्रण आपल्याला या नॉनस्टिक पॅनवरती एक 5 ते 6 मिनिटांसाठी कमी गॅसवरती आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटांनंतर झाकण काढायचं आणि बाजू पलटी करून घ्यायची आहे. खालच्या बाजूने सुद्धा छान असा शेकून घ्यायचा आहे. आता या नाश्त्याला तुम्ही काय नाव देणार आहे ना ते मला पटापट कमेंटमध्ये सुचवा. तसं बघायला गेलं तर याला आपण दुधी भोपळ्याचा हांडवो म्हणू शकता किंवा दुसरं काही तुम्ही पर्याय सुचवणार असाल तर ते कमेंटमध्ये जरूर सुचवा.